श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सकाळी सकाळी आपली ट्रिप कुठे जाणार आहे ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे कळेल.
स्कूबा डाइविंग थी, पर वहाँ पर स्कूबा डाइविंग नहीं थी, इतना गहरा नहीं था पानी.
घरातून आम्ही साधारण सकाळी बरोबर 6 वाजता निघालेलो होतो, तेव्हा तर अंधारच होता. आता साधारण 10 वाजले होते. 10. आम्ही 5 तासाचं ट्रॅव्हलिंग करणार होतो आणि 5 तासाच्या नंतर आम्ही कुठे आलो ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघता येईल. इथे अक्षुलाही खूप बोर होऊन गेलं होतं 5 तास ट्रॅव्हलिंग करून. आणि आम्ही इथे आलो आहे ते एका मंदिरात, ते म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वे स्थान आहे, ते म्हणजे भीमाशंकर. कौन सा?
ये वाला.
दाल का?
हाँ.
बस. मंदिरामध्ये गर्दी थोडी कमी होती, पण त्या दिवशी सहलीची लहान मुलांची ट्रिप आल्यामुळे थोडी गर्दी झाली. आणि त्यातल्या त्यात आमच्या ग्रुपमधील आधी हा हरवला होता, त्याला शोधण्यात बराचसा वेळ आमचा गेला. मंदिराच्या खाली पायऱ्या उतरण्यासाठी साधारण 230 पायऱ्या आहे आणि त्या उतरून आपल्याला मंदिराच्या ठिकाणी जावं लागतं. इथे मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर समोरच खूप मोठा त्रिशूळ आहे आणि इथे तुम्हाला गेट समोर दिसेल की तिथे महादेवांचं आतमध्ये शिवलिंग आहे. मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्यामुळे ते आपल्याला तिथे आतमध्ये बघू शकत नाही. आणि मंदिराचं दर्शन घेऊन आपण पाठीमागच्या साईडने जेव्हा बाहेर येतो, त्याच्यासमोरच एक मोठं दत्तांचं मंदिर आहे. त्या दत्तांच्या मंदिरात वरती दत्तांचं मंदिर आणि खाली इथे देवीची 9 रूपे आहेत, जसं की अनुसया माता. आणि त्या मंदिराच्याच बाजूला एक राम, सीता, लक्ष्मणाचं.
हळदी कुंकाचं छान आहे ना?
गाण्यावरून नक्कीच लक्षात आलेलं असेल की आम्ही कुठे आलेलो आहेत आता.
मावशींच्या घरी आम्ही छान हळद दळली. त्यांच्या मुलाचं लग्न होतं, तर लग्नाला न जाता आम्ही हळदीला आलेलो होतो. भीमाशंकरच्या जवळच त्यांचं गाव असल्यामुळे आमचे दोन्हीही प्रोग्राम तिथे झालेले आहे. खूप छान असं मावशीचं घरही आहे आणि त्यातले त्यात आम्हाला रील बनवायचं एक वेगळंच वेड असल्यामुळे आम्ही तिथे रीलही बनवलेला. मावशीच्या घरापासून साधारण 9 किलोमीटर अंतरावरतीच ओझरचा गणपती आहे. तर आम्ही आता आलेलो आहे ते ओझरच्या गणपतीला. आम्हाला भीमाशंकरलाही हीच मुले भेटलेली होती आणि आत्ताही आम्हाला ओझरला हीच मुले इथे भेटलेली आहे. छान प्रकारे आमचं गणपती बाप्पाचंही दर्शनही झालेलं आहे आणि आम्ही घरी साधारण आम्हाला घरी यायला 5 तासाचं ट्रॅव्हलिंग करून आम्ही रात्री 11:30ला घरी आलो. खूप छान अशा प्रकारे ग्रुपनी आम्ही ट्रीप काढलेली होती आणि खूप सुंदर ट्रीप झालेली आहे. तुम्ही अशीच कधीतरी एखादी ट्रीप काढून देवाचं दर्शन नक्की करून या. खूप सुंदर अनुभव येतो आणि घरातून थोडंसं वेगळं बाहेर पडलं की त्याचा आनंद एक वेगळाच असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.